श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष अमावस्या. मग अमावस्या तिथी म्हटलं की बघा आपल्याला म्हणजे एक वाईटच विचार येतो, पण असं काही नाही. अमावस्या देखील तितकीच शुभ आहे. जर आपण तितका सखोलपणे अमावस्याबद्दल जर समजा काही जाणून घेतलं तर अमावस्या देखील असं विचार जर केला तर वाईट असं काहीच नाही. मग आता अमावस्या ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. तसेच पूर्वजांची सेवा करण्यासाठी देखील अमावस्या तिथी समर्पित असते. मग बघा आपल्याला आता उद्याच्या दिवशी काही उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. तसेच आपण जे काही समजा काम करत आहोत त्यामध्ये देखील आपल्याला यश मिळेल. मग कोणते उपाय करायचे आहेत, कशा पद्धतीने करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दल तर आपण जाणून घेणारच आहोत. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा उद्या आपल्याला मार्गशीर्ष अमावस्या. आता अमावस्या ही तिथी प्रत्येकच महिन्यामध्ये येते, पण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व देखील तितकंच असतं. आता मग उद्याची अमावस्या ही मार्गशीर्ष अमावस्या आहे. मग या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी नारळाचा उपाय करायचा आहे. आता एक नाही, आपण अशाच पद्धतीने दोन किंवा तीन उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा यासाठी आपल्याला लागणार आहे नारळ. आता उपाय जसा आहे त्या पद्धतीने समजा आपल्याला वेगळं देखील नारळ घेऊ लागू शकते, कारण की एकच नारळ घेऊन चालणार नाही सगळ्या उपायांसाठी. आता हा जो नारळ आहे बघा, कधी कधी काय होतं, आपल्या घरातील मुलं अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात नाही राहत, किंवा मग खूप चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, अभ्यासात मन लागत नाही, आळस येतो किंवा मग आजारपण असेल. मग यासारख्या समस्या दूर करण्यासाठी उद्याच्या दिवशी बघा नारळ एक नवीनच नारळ घ्यायचं, अगदी नवीन दुकानातून विकत आणला तरी देखील चालेल. आणि आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत ना तेवढ्या सदस्यावरतून आपल्याला हे नारळ अगदी ज्याप्रमाणे घड्याळीचा काटा फिरतो त्याप्रमाणे उतरवून घ्यायचं आहे, सात वेळा फिरवून घ्यायचं आहे. आणि हे नारळ आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा मग घराच्या बाहेर उंबरट्याच्या बाहेर फोडलं तरी देखील चालेल. अगदी एकच नारळ कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरून उतरून घेतलं तरी देखील चालेल. यासाठी वेगळं नारळ घ्यायची गरज नाही. आणि ते नारळ फोडलेलं मात्र प्रसाद म्हणून खाऊ नका. ते नारळ जर तुम्ही घरात फोडलं तर समजा दुसऱ्या दिवशी आपल्याला ते एखाद्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे किंवा मग तुम्ही आता उंबरट्याच्या बाहेर फोडलं ते नारळ उद्याच्या दिवशी, उद्या शुक्रवार अमावस्या, मग रात्रभर तसंच राहू द्या. हा उपाय प्रत्येक व्यक्तीवरून हे नारळ उतरवायचा हा जो उपाय आहे तो सायंकाळी करायचा आहे. मग ते तसंच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी एखादं समजा झाडाच्या मोठं झाड असतं त्या खोडाशी टाकून द्या, म्हणजे नक्कीच तिथे किडे मुंग्या खाऊन घेतील. कारण की या नारळानं जे काही दोष नकारात्मकता जे असतं ते शोषून घेतलेलं असतं, त्यामुळे हे नारळ जे आहे ते आपल्याला कोणालाच खायचं नाही. आता त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कर्पूर होम तर सगळ्यांनाच माहिती आहे. मग अगदी तुम्हाला जर वाटत असेल आपल्या घरामध्ये काही दोष आहेत, खूपच नकारात्मकता आहे, काय करावं, कशाने घालवावं, तर बघा नारळ हातामध्ये घ्यायचा, दोन्ही हातामध्ये कापराच्या वड्या लागेल तेवढी समजा एका जवळच राहू द्यायच्या. देवघरासमोर बसून अख्खच नारळ पाहिजे, त्याची शेंडी वगैरे काढलेली नाही. यासाठी देखील आपल्याला नवीन वेगळं पाणी असलेलं नारळ लागेल. आणि नारळाच्या त्या शेंडीवरती आपल्याला बघा कापूर प्रज्वलित करायचा. पूर्ण घरभर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत फिरायचं. मग एक कापराची वडी संपत आली की दुसरी ठेवायची, दुसरी झाली की तिसरी, मग अशा पाच लागो सात लागो बघा. आणि असा हा कर्पूर होम अगदी आपण प्रत्येक समजा शनिवारी किंवा मग पौर्णिमा अमावस्येला करू शकतो. आता हा जो नारळ वापरला आहे आपण कर्पूर होमसाठी, तो जर समजा आज आता उद्याच्या अमावस्याला वापरला तो खराब नाही झाला किंवा त्या नारळाला काही तडा वगैरे नाही पडला तर तुम्ही नंतर परत वापरू शकतात पौर्णिमेला किंवा परत दुसऱ्या महिन्यातील समजा अमावस्येला चालतो. पण जेव्हा त्या नारळाला तडा वगैरे जाईल तेव्हा ते नारळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या किंवा मग तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला नवीन नारळ कर्पूर होमसाठी घेऊ शकता. आता यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आपल्या घरासाठीचा, असाच एक नारळ घ्यायचा बघा, त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे आपल्याला. आता तुम्ही म्हणताल एवढे सगळे उपाय सांगितले तर हे सगळे खरंच म्हणजे प्रभावी आहेत का? तर नारळ खरंच तितकं पवित्र मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये, कारण त्यात साक्षात ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तीचा वास आहे. आणि जे नारळावरती बघा थोडंफार आपण सोललं ना तर आपल्याला तिथे डोळे दिसतात आणि म्हणतो देखील आपण, मग ते शंकराच्या त्रि त्रिनेत्राचे प्रतीक असते. शुद्धता, समृद्धी, ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून सर्व पूजा अर्चा शुभकार्यामध्ये श्रीफळ हे असतंच. कारण जेथे नारळ अर्पण करणं म्हणजे देवाला स्वतःचं समर्पण करणं असं म्हटलं जातं. नारळावरील तीन डोळे हे ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करतात, तर त्याचे पाणी शुद्धतेचे आणि नारळाचे कवच अहंकाराचे प्रतीक मानले जाते, जे फोडल्यावर अहंकार नष्ट होतो असे म्हणतात. आता नारळाला श्रीफळ म्हणतात कारण ते देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे समृद्धी आणि सौभाग्य येतं. नारळाचे पाणी पवित्र आणि शुद्ध मानले जाते, जे देवांना अर्पण केले जाते ते अहंकार नष्ट करून आत्म्याच्या शुद्धीकरणाचे प्रतीक आहे. देवाला नारळ अर्पण करणं म्हणजे आपले सर्वस्व अर्पण करणं. नारळाला नैवेद्य देवाला प्रिय असतो आणि तो प्रसाद म्हणून वाटला जातो. बघा, तुम्ही देखील बघत आला असताल, कोणत्याही शुभ कार्यामध्ये नारळ फोडूनच सुरुवात केली जाते. हिंदू धर्मात नारळाशिवाय कोणतीही पूजा किंवा धार्मिक कार्य जे आहे ते पूर्णच होत नाही. आता नारळाचं बाहेरील कठीण कवच हे संरक्षण दर्शवते आणि आतील जो नारळाचा खोबऱ्याचा भाग असतो तो शुद्धता आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. हे शुद्धी आणि जीवनशक्तीचं प्रतीक आहे. आता नारळाबद्दल समजा मी तुम्हाला महत्त्व तर सांगितलंच आहे. मग आता जेव्हा आपल्या घरावरून आपल्याला नारळ एक उतरवायचा आहे त्यावेळेस काय करायचं, त्या नारळावरती आपल्याला त्रिशूळ काढायचं आहे. अगदी चंदनाने काढा किंवा मग कुंकवाच्या आपण एक गंध तयार करायचा, चंदनाचा गंध तयार करायचा, त्रिशूल काढायचं आणि आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तिथून आपल्याला सात वेळा घड्याळाच्या काटाप्रमाणेच हे नारळ देखील आपल्याला उतरून घ्यायचं आहे. हे करत असताना देखील आपल्याला बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण करायचे आहे आणि सात वेळा उतरून घ्यायचे आहे. आता हे उतरवल्यानंतर हे नारळ देखील बघा आपल्याला कोणाच्याही वलडण्यात वगैरे येणार नाही या पद्धतीने हे नारळ म्हणजे बाहेर टाकून द्यायचे आहे. किंवा मग काय करा, तुमच्या शेतात किंवा बाहेर रिकाम्या जागी थोडंसं एखाद्या ठिकाणी थोडासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये हे नारळ आपण दाबून दिलं खाली मातीमध्ये तरी देखील चालेल, म्हणजे कोणाच्याही ओलांडण्यात वगैरे हे नारळ येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावी असा उपाय तो म्हणजे नारळाचाच. बघा आपल्याला हा देवघरासमोर बसून उपाय करायचा आहे. यासाठी एक आसन घ्यायचं, देवघरामध्ये दिवा लावायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा, उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावायचा आणि आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं, एक पाट घ्या किंवा एक ताट घ्या, त्या ताटामध्ये लाल वस्त्र अंथरा, आपल्या दोन्ही हातामध्ये नारळ घ्यायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करायचं. नंतर हे नारळ एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या लाल वस्त्रामध्ये त्या ताटामध्ये ठेवा. नंतर त्या नारळाची पूजा करा, हळदी कुंकू फूल अक्षदा, कुंकवाने म्हणजे कुंकवाचा गंध तयार करून स्वास्तिक काढा. नंतर त्या स्वास्तिकची देखील पूजा करा आणि हे जे नारळ आहे त्या लाल वस्त्रात बांधून आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तिथे बांधून द्या. आता याच्या अगोदर जर तुम्ही अमावस्या किंवा पौर्णिमेला हा उपाय करून नारळ बांधलेला असेल तर तो नारळ वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या आणि हा आज नवीन नारळ तुम्ही बांधू शकता. तर अशा प्रकारे बघा नारळाचे अत्यंत सोपे पण प्रभावशाली असे हे उपाय आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.